विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यातली जो 2022-23साठी पोलीस भरतीची जी ज्या प्रक्रिया सुरू आहे, तर त्याच्या संदर्भातलं 13 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती 2022-23 जी आहे, जी 2024मध्ये सुरू आहे, तर त्यांच्यासाठी पात्र उमेदवाराचे प्रशिक्षण सत्र जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुषांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या 9 महिन्याच्या मूलभूत प्रशिक्षणाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर पोलीस घटकातील ज्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण अद्याप पूर्ण झालेले नाही, असे एकूण 232 नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक 19/9/2024पासून पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे सुरू करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, खालील घटक प्रमुखांनी त्यांच्या आस्थापनेवरील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांना दिनांक 18/9/2024 रोजी 16 वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबतचे विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. रायगडचे 4 उमेदवार आहेत, तर सिंधुदुर्गचे 37 आहेत, तर सोलापूरचे 44, नाशिकचे 36, अहमदनगरचे 27 आणि जळगावचे 84 असे एकूण 232 पोलीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष जे आहेत, तर त्यांची संख्या आहे. तर नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणाची संख्या विचारात घेऊन त्यांचे वरील प्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे वाटप करण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. उमेदवारांना जाताना सोबत काय काय घेऊन जायचं ते देण्यात आलेलं. बँके मार्फत शासकीय कर्मचारी वेतन अदा करावे असे शासनाने धोरण असल्याने सर्व प्रशिक्षणार्थीचे बँक बचत खाते उघडून त्यांना देय असलेले सर्व देयके त्यांच्या खात्यात जमा करावेत. तसेच त्यांना प्रशिक्षण केंद्रातील मेस वर्गणी व इतर रक्कम वसुली करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात पाठवताना त्यांचे ATM card व आणि चेकबुक सोबत असणे अनिवार्य असणार आहे. त्यानंतर तुम्हाला सोबत काय काय घेऊन जायचं ते देण्यात आलेलं आहे. उमेदवारांना म्हणजे पुरुष उमेदवारांसाठी काय काय सोबत ठेवायचं ते देण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भातलं संपूर्ण PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. धुळे जिल्ह्यात प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेल्या 232 उमेदवारासंदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.